नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. पाहूया क्राईम रिपोर्ट.
शाळेत घुसून पार्टी करण्यास पैसे मागत केली शिक्षकास मारहाण. बुलढाणा जिल्ह्यातील घरोट गावातील घटना.
आता बातमीपत्र विस्ताराने.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातल्या घरोट गाव येथील जिल्हा परिषद शाळेत नऊ मार्च रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास विद्यमान पंचायत समितीचे सदस्या मायाताई संतोष इंगोले यांचे पती संतोष पांडुरंग इंगोले व त्यांच्या इतर दोन साथीदारासह शाळेत घुसून शिक्षक अरुण कचरू खंडारे यांना दमदाटी करून पैसे मागत मारहाण केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या शाळेतील इतर शिक्षकही या घटनेमुळे दहशतीखाली आहेत. मारहाणीचा प्रकार घडल्यानंतर या घटनेचा शिक्षक संघटनांनी तीव्र निषेध करून मारहाण करणाऱ्या या सर्व गावगुंडांना अटक करून कठोर कारवाई करण्यासंबंधी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे. या गावातील शाळेत यापूर्वीही हे गावगुंड अनेक वेळा घुसून दहशत पसरवत पैशाची मागणी करत होते, अशी माहिती शाळेतील सर्व शिक्षकांनी सांगितली आहे. ज्ञानेश्वर रावणकार, Maza Maharashtra, बुलढाणा.
आणि भिका इंगोले हे हा संतोष मला तीन महिन्यापासून जवळजवळ दोन हजार रुपये पार्टीसाठी मागत होता, पण मी त्याला वारंवार पैसे देण्यास नकार दिल्यामुळं तो तीन तारखेला दोघे भाऊ संतोष आणि भिका इंगोले हे तीन वाजता शाळेत आले आणि मी शालेय कामकाज हा नऊ तारखेला दुपारी तीन वाजता शाळेमध्ये आले.
हां. बरं. बरं.
मी कार्यालयामध्ये कामकाज करत असताना त्यांनी पैसे मागितले.
हं. हां.
पैसे कधी देतोस, पैसे न दिल्यास आम्ही तुला गावात राहू देणार नाही, तुम्हाला शिक्षकांना नोकऱ्या करायच्या असेल तर चांगले राहा, चांगले वागा, माझ्या पैशाची लवकर व्यवस्था करा, अन्यथा आम्ही तुम्हाला नोकऱ्या करू देणार नाही, तुमच्यावर विनय विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करू, अॅट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल करू, हो असे बोलले.
हां. बरं. हां. हां. हां, असं ते बोलले. बरं.
आणि पैसे देण्यास नकार दिल्याबद्दल त्यांनी मला मारहाण केली.
तुम्ही केस वगैरे केली, पोलीस हे केले का?
हो, आम्ही हिवरखेड पोलीस स्टेशनला केस दाखल केलेली आहे आणि आज बारा तारखेपासून सकाळी साडेदहा वाजेपासून आम्ही पंचायत समितीमध्ये आमचा अर्ज दिलेला आहे सामूहिक बदलीसाठी, आणि जोपर्यंत आम्हाला गाव बदलून मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही परिस्थितीत त्या शाळेवर हजर होणार नाही, असा आमचा ठाम निर्धार आहे.
बरं. हां. बरं.
आमच्या मुख्याध्यापकांना जी मारहाण झाली गावकऱ्यांनी येऊन, त्यामुळे आमच्या शिक्षक वर्गामध्ये असुरक्षिततेची भावना तयार झालेली आहे.
बरं. बरं.
त्यामुळे प्रशासनाला आमची नम्रपणे विनंती आहे की नियमाप्रमाणे त्यांच्यावर ज्या कलमा दाखल व्हायला पाहिजे होत्या त्या कलमा दाखल कराव्या आणि आमच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षितता द्यावी.
हां. हां. बरं.
त्यांच्या वा- मनामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळे त्या शाळेवर जायला ते धसून नाही राहिले.
बरं.
त्यामुळे त्यांना सुरक्षित द्यावी, अन्यथा त्यांच्या सर्वांच्या इथून बदल्या करावा, दुसरा स्टाफ तिथे नेमावा.
हं.
असं आहे की आमच्या शिक्षकांना सुरक्षितता असली पाहिजे आणि सुरक्षितता तेव्हाच होईल जेव्हा त्यांना गाव बदलून मिळेल, त्यांच्या बदल्या होतील त्यावेळेस.
बरं. बरं.
आणि जर असं जर झालं नाही तर महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना खामगाव तालुका आणि संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यात आम्ही आंदोलन करू.
हां. हां.
एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. आणि जे शिक्षक आमचे त्या गावात दहा वर्षापासून हा त्रास सहन करत आहेत, तर खरोखर याला आता या कंप्लेंटमुळे वाचा फुटलेली आहे. या अगोदर अशाच बऱ्याच लोकांनी तक्रारी दिलेल्या आहेत आणि वारंवार लो-, आमची मानसिकता खराब करण्याचा प्रयत्न केला जातो या शिक्षकांची, आणि म्हणून बदली होणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं आम्ही मागणी करतो की या शिक्षकांची बदली झाली पाहिजे आणि संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. तसं जर झालं नाही तर आम्ही जिल्हा नव्हे महाराष्ट्रभर आंदोलन करू.
सकाळी ते आमच्याकडे येऊन गेले, समक्ष त्यांची चर्चा झालेली आहे. त्याच्या संदर्भात त्यांनी पोलिसांमध्ये गुन्हा नोंद केलेला आहे.
बर.
आमच्या इथून आता गट शिक्षणाधिकाऱ्यामार्फत तिथे चौकशी करून चौकशीमध्ये जे तथ्य आहे त्याच्यानुसार पुढील कारवाई आणि सीओना अहवाल आम्ही पाठवत आहोत.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
गुडघेदुखी, मणक्यातील नस दबणे, सायटिका, अर्धांगवायू, ॲक्युप्रेशर आदी आजारावर खात्रीशीर इलाज. डॉक्टर नारायण आंबोरे यांचे पेन रिलीफ हॉस्पिटल, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर नारायण आंबोरे, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. मोबाईल क्रमांक शहाण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी शून्य पाच.
दूषित घटकांमुळे निर्माण झालेले, रक्तसंचाराच्या दोषामुळे निर्माण झालेले जॉईंट पेन, की जो रक्तसंचार बंद पडल्यामुळं हाडांचे जॉईंट जखडून लोकांना वात तयार होतो, असे वात ॲक्युपंक्चर ॲक्युप्रेशरद्वारे आम्ही संपूर्णतः ठीक करतो. कोणी वीस वर्षाचे रुग्ण असो, कोणी पंचवीस वर्षाचे असो, कोणी तीस वर्षाचे असो, कोणी चाळीस वर्षाचे, जेव्हा शरीराला प्रत्येक जॉईंटला लुब्रिकंटची गरज असते आणि त्याचा पुरवठा शरीराला नसांच्या माध्यमातून होतो.